नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं Anu's cornerवरती मनापासून स्वागत करते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात तर झालेलीच आहे. तर बघू शकते आता झाली आहे दुपार आणि सकाळचं सगळं आवरलं, जेवण वगैरे पण सगळं झालं आहे आणि आता दुपार झाली आहे. तर साय जमली होती खूप सारे, तर म्हटलं आज क तूप कढूया. तर मी ना डीप फ्रीजरमध्ये रोजची साय काढून ठेवत असते आणि वरच्या फ्रीजरमध्ये ठेवली ना ती की अजिबातच खराब होत नाही कितीही दिवस राहिली तरी. आणि त्यामध्ये ना मग मी एक चमचा दही घालून ठेवत असते. आणि ज्या दिवशी तूप कढवायची असते ना तर त्या दिवशी मी चार पाच तास अशी बाहेर काढून ठेवते, म्हणजे कसं ते बर्फ होतं ना त्याच्यामध्ये, ते वितळून जातं. आणि मग लगेच थोडं पाच मिनटं हलवलं ना, जर थोडंसं फेटलं ना की लगेच त्याच्यामध्ये थोडं बर्फ टाकला की लगेच लोणी वेगळं आणि पाणी वेगळं होतं. तुम्ही बघू शकताय मस्त असं मी लोणी काढलं आहे आणि आता ते व्यवस्थित असं धुतलं आहे, धुवून घेतलं ते लोण्याचा गोळा आणि मग त कडवायला ठेवले. आता हे बघू शकताय मी ते जे पाणी होतं ना ते फेकून देत नाही, ते तर मग एकतर चपातीला वापरते, नाही तर मग मीठ टाकून तसं पितो आम्ही. बघू शकताय छान लागतं आहे, कारण वरच्या फ्रीजरमध्ये ठेवलेला अजिबात कसलाच वास येत नाही. आणि आता हे बघू शकताय लोणी आता वितळायला लागले, खूप छान होते. बघू शकताय लगेच अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता हे वीस ते पंचवीस मिनटं मी स्लो गॅसवर ठेवलं आहे आणि मस्त असं वितळत चाललं आहे हे. तर बघू शकताय आता लोणी पण आता वितळले कंप्लीट आणि तूप रेडी झालं याचं. आता हे थोडं थंड करायला ठेवते मी, गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. आणि कसं बाहेरच्या तुपामध्ये कसं किती केलं तरी भेसळ असतेच थोडीफार, ओरिजिनल ते शेवटी ओरिजिनलच. त्याच्यामुळे मी घरी अशी साय काढत असते. आणि कशी साई मुलांना दिली ना जास्त तरी पण त्यांना खोकला होतो, त्याच्यामुळे मग मी काढत असते साय. आणि घरच्या घरी तूप कसं मस्त वा स्मेलसुद्धा भारी येतं त्याचा. तर आता झाली संध्याकाळ आणि मस्त फ्रेश वगैरे झाली आणि मग आता चहा घेते मी. आणि आता बघू शकताय चहा वगैरे घेऊन आली आहे इथे. आणि तूपसुद्धा थंड झालं होतं, बघू शकताय खाली गाळ बसलं आहे कंप्लीट आणि वरती तूप आलं आहे ते थंड झाल्यावर. तर मी आता मस्तपैकी आता बरणीत भरून ठेवते. बघू शकताय पूर्ण बरणी भरली आहे माझी. आता हे मला एक महिनाभर मस्त पुरेल. तर मस्त असं तूप अशा प्रकारे मी घरीच अजिबात कसलाही त्रास न घेता ज करत असते मी नेहमी. बघू शकताय मस्त असं घरच्या घरी एवढा बरणीभर तूप रेडी झाले. अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण बचत करू शकतो. बघू शकताय.
आता हे महिनाभराचं साय होती माझ्याकडे आणि आता याचं एवढं सारं तूप रेडी झालं. तूप तर आता व्यवस्थित असं बरणीत झाकण लावून व्यवस्थित ठेवून दिलं आहे आणि आता सं रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली आहे माझी. तर बघू शकते आता आज चिंबोरीचा रस्सा घालायचा आहे आणि भाकरी करायची आहे. तर आधी भाकरीचं पीठ आहे ना उकडून घेते मी आता. आणि आता बघू शकता या पिशवीत आहे ना मी ज्वारीचं पीठ ठेवलं आहे. मिक्स करून ठेवत नाही मी, जेव्हा लागेल तेव्हाच टाकत असते. जेव्हा लागेल म्हणजे रोजच टाकत असते. तांदळाचं पीठ अर्धं टाकते आणि थोडासा मी त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ मिक्स करत असते रोजच, कारण कसं ज्वारी हेल्दी आहे आणि पोटभरीची सुद्धा आहे, त्याच्यामुळे मी ज्वारी पण मिक्स करत असते त्याच्यामध्ये. आणि कसं ज्वारीमुळे आपलं वजनसुद्धा निय नियंत्रित राहू शकतं आणि हेल्दीसुद्धा असते. आता इकडे त्रिशा बघा काय काय पिते, तिला आवडलं ते. जे मी तूप कढवलं होतं ना, त्याचं पाणी होतं, त्याच्यात मीठ टाकून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड करायला, तर ते ती पिते, तिला ते आवडतं. आणि जे खाली बेरी राहते ना खाली तूप कढवल्यावर, तीसुद्धा तिला आवडते, ते सुद्धा ती खात असते. तर आता इथे मी रश्श्याची तयारी करते आणि कढीपत्ता बघा किती फ्रेश राहतोय फ्रीजमध्ये. असं मी फांद्या फांद्या काढून ठेवत असते नेहमी, तर खूप दिवस जा तसाच राहतो तो. आणि ते चिंबोऱ्या बघू शकताय मस्त अशा आहेत या. तर आता याचा रस्सा घालून घेते. नॉर्मल अशीच फोडणी देत असते मी नेहमी. तर आता सगळं चॉ चॉपिंग चालू आहे आणि त्रिशासुद्धा मदत करते मला. त्रिशाला आता मी सांगितलं आहे, वजा खोबरं दिलं तिला भाजून आणि तिला कापायला सांगितलं आहे. आणि आता इथे मी देते फोडणी. तर तेल गरम झालं आहे आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता आणि कसा स्मेल येतो मस्त मच्छीच्या रस्स्याला. तर आता मी लसूण टाकला याच्यामध्ये आणि थोडंसं हलवून मग टोमॅटो टाकणार आहे. तर बघू शकताय तर मी टोमॅटो टाकते याच्यामध्ये रश्श्यामध्ये. आणि ब आणि मी शेंगा कापून ठेवल्या, शेग शेवग्याच्या शेंगा आहेत त्या. तर मला आज ना शेवग्याच्या शेंगा खायची खूप इच्छा झाली होती, तर म्हटलं आता ह्याच्या रश्श्यातच टाकते, कारण आज भाजी होणार नव्हती, आज चिंबोरीचा रस्साच घालणार आहे फक्त. आणि तुम्हाला सांगते एवढ्या छान लागल्या ना, कारण हे मी व्हॉइस ओव्हर नंतर केला, खूप छान लागला, रस्सासुद्धा मस्त झाला होता. आणि आता याच्यामध्ये मसाले टाकले मी, दोन चमचे टाकले लाल मसाला म्हणजे आमचा Agrikoli मसाला, हळद, गरम मसाला टाकले आणि व्यवस्थित असं परतून घेतले. आणि कसं टोमॅटो टाकले त्याच्यामुळे मग असं तेल सुटेपर्यंत मसाला पूर्ण असं व्यवस्थित परतून घेतला. थोडं पाणी घालून, थोडं पाणी घातलं ना रश्श्यामध्ये की तेल पटकन सुटायला मदत होते. तर पूर्ण तेल सुटलं ना का मग मग त्याच्यामध्ये चिंबोऱ्या टाकल्या मी आणि व्यवस्थित असं परतून घेते. त्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि मग नंतर मीठ आणि कोथिंबीर घालणार आहे वरती. आणि तिला वाटण करायला सांगितले त्रिशाला, बघू शकता पाठीमागे खोबरं कापते ती. आता व्यवस्थित असं परतून घेते, पाणी घालते आणि असं त्याचं झाकण देऊन शिजायला ठेवणार आहे मीठ घालून. आणि नंतर मग जेव्हा वाटण करेन ना तेव्हा मग ते त्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे मी. आता ह्या शेंगासुद्धा टाकून देते मी, ज्या मला आज खायची जामच इच्छा झाली होती, तर त्या घालते आणि मीठ घालते आता याच्यामध्ये.
आता इथे मी खोबऱ्याचं वाटण जे मी केलं मिक्सरला, त्याच्यामध्ये खोबरं, आळं, लसूण आणि कोथिंबीर आहे, तर ते घालते याच्यामध्ये मी.
झाला.
काय केलं सुनी?
मी नाही काहीच केला. तो मी तो धूप ठेवला होता ना अगरबत्ती होती, ती अगरबत्ती घालून जळली आणि ती कापडावरती पडली.
तुम्ही काहीतरी केलं. तर संध्याकाळचे वाजले सात आणि आता त्रिशाला सांगितला होता मी दिवा लावायला, तर ती आली करामती करून. तर तिथे तिने धूप लावला आणि धुपाचं जे असतं ना को वरची कोजळी, त्याच्याने ते कापडावर पडलं त्या देवाऱ्यातल्या आणि ते जाळलं वाटतं, तर ते सांगायला आली होती. आणि आता इथे मी भाकरीचं पीठ उकडून घेतलं आहे आणि ते मळून घेतलं व्यवस्थित असं अर्धवट असं मळून ठेवते आणि मग नंतर थोडं थोडं पीठ घेऊन मग मळून भाकरी करत असते. तर मला आहे ना भाकरी अजिबात आधी जमत नव्हत्या, लग्नाच्या आधी तर येतच नव्हत्या आणि लग्नानंतर पण मग जास्त काही मी भाकरी केल्या नाही. तर आता व्यवस्थित अशा जमत आहेत भाकरी, बघू शकताय. आणि आता दोन्ही पद्धतीने जमतात, म्हणजे डा डायरेक्टही ला करायला जमतात. आमच्याकडे पाण्यावरच्याच भाकरी करतात, तर डायरेक्ट हातानेसुद्धा जमतात आणि लाटूनही व्यवस्थित अशा जमतात. तर जास्त करून मी अशा लाटूनच करत असते. तर ज्या पण माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणी आहेत नवीन, कोणी ज्यांना भाकरी येत नसतील, तर अशा पद्धतीने भाकरी बघू शकताय. पाच मिनटात ज लगेच म्हणजे भाकरी करून होतात, जास्त वेळही लागत नाही. आणि हातावर भाकरी थापल्यानं तर मला असं वाटतं की जे आपले दंड असतात ना ते दुखतात, असं मला तरी असं होत असतं. म्हणजे ज्यांना सवय असते त्यांना नाही माहिती, पण मला तरी असा त्रास होतो. आणि लाटून कसा काही एवढा त्रास होत नाही, कारण चपाती तर नेहमी आपण करतच असतो, त्याच्यामुळे मला लाटून पटकन जमतात भाकरी. तर ज्यांना कोण्या भा कोणाला भाकरी येत नसतील तर या पद्धतीने करून बघा, पटकन होतात भाकरी, जास्त वेळही लागत नाही आणि पटापट भाकरी करून होतात. बघू शकताय पूर्णपणे मी लाटून घेतले शेवटपर्यंत, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही लाटून घेऊ शकताय भाकरी. आणि फक्त ती आता त्याच्यानंतर मी फक्त सरळ करून घेते, म्हणजे ज्या किनारी असतात ना, ज्या फाटतात साईडून, तर त्या फक्त सारख्या करून घेते आणि भाकरी फक्त गोल करून घेते. तर बघू शकताय मस्त अशी भाकरी झाली आहे माझी. पहिले जॉबच्यामुळे तर मला भाकरीचा म्हणजे एवढं मी फंदात पडायचीच नाही भाकरींच्या. काय लग्न झाल्यावरसुद्धा आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई भाकरी करायच्या, कारण माझा टायमिंगसुद्धा जॉबचं जास्त होतं, सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेसात व्हायचे, त्याच्यामुळे संध्याकाळच्या भाकरी मी यायच्या आधीच व्हायच्या त्यांच्या. तर एवढं काही नाही आता, पण आता करायलाच लागतात भाकरी, कारण आमच्या नवरोबांना भाकरीच लागतात जास्त, कारण त्यांना कसं पहिलेपासून भाकरी खायची सवय आहे, चपात्या जास्त खात नाही ते. तर आणि त्यांना पचतही नाही जास्त चपाती, त्याच्यामुळे भाकरी कराव्याच लागतात. त्याच्यामुळे मग मी कसं एक टाईम सकाळी चपाती करते, कारण सकाळी घाईच असते, त्याच्यामुळे सकाळी चपात्या करते आणि संध्याकाळी भाकरी करत असते. तर आता इथे बघू शकताय चम चिंबोरीचा रस्सासुद्धा मस्त गदगदा शिजतोय आणि आता झाला आहे ओव्हर बहुतेक. बघू शकताय किती मस्त दिसतंय.
चिंबोऱ्यासुद्धा मस्त अशा कलर आला च चिंबोऱ्यांना. तर आता हे झालं आहे आणि आता भाकरीसुद्धा आता होत आली. आता ही पलटी करून घेते मी एक साईडून आणि आता एक साईडला दुसरीसुद्धा मी भाकरी करायला घेतले. आता ही उलटी घेते आणि दुसरीसुद्धा भाकरी मी करून घेते साईड बाय साईड. आणि ही सुद्धा आता भाकरी होऊनच जाईल. बघू शकताय आता भाकरी मस्त अशी फुलायला लागली. तर कधी कधी असं डायरेक्ट वर येते भाकरी, म्हणून थांबली होती मी. तर त्या थोडी आलेली वर, पूर्ण काही आली नाही, त्याच्यामुळे मग असं कापडाने तिला फुलवली. कुठे चालली? चालली कुठं? उरसाला. हो का? जेवलीस? कशा होत्या चिंबोऱ्या? चांगल्या होत्या. रस्सा मस्त झाला होता. तर इथे बघू शकताय आमचा केवढा मोठा पचका झाला आहे. ॲक्च्युली जेवण वगैरे झालं आमचं आणि त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं जाऊया उरसाला. तर प उरसाला चाललो होतो. तर पोरंसुद्धा मस्त आनंदात निघाली होती मज्जा म्हणून. तर ते उरूस तर संडेलाच बंद झालं होतं, शेवटची रात्र होती संडेची. ॲक्च्युली बहीण बोलली होती मला चल म्हणून, पण ती जाऊन आली आणि म्हटलं मी त्या मला ॲक्च्युली त्या दिवशी थोडं बरं वाटत नव्हतं, म्हटलं दुसऱ्या दोन नंतर जाऊया. तर आज आम्ही आलो होतो आणि बघू शकताय आम्ही आलो होतो vadala lakeला, कारण ते उरूस तर संपला होता. तर ते संपला तर मग काय करायचं, तर म्हटलं मग इकडे येऊया. तर इथेसुद्धा त्यांना खेळायला आवडतं. ॲक्च्युली बॉल होता गाडीत, म्हणजे ते लोकं घेऊनच आले होते. बॉल असतं त्यांच्या आधी. मागच्या वेळी बॅडमिंटन होती, ती बॅडमिंटन तोडून टाकली त्याने आणि आज यावेळी मग बॉल घेऊन आला होता गाडीमध्ये. तर इथं आल्यावर त्यांना कशी मजा वाटतं. येत असतो आम्ही जेवल्यावर, कधी त्यांना वेळ असेल ना तर इथे येऊ येत असतो आम्ही नेहमी. कारण कसं पोरांसाठी सुद्धा थोडा वेळ काढणं गरजेचंच आहे. त्यांच्या त्यांनासुद्धा मजा वाटतं त्यांच्यासोबत वेळ घालवल्यावर. तर इथे येऊन आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत खेळत असतो कधी कधी. आता इथे शूट करते, आता शूट करायला कोणी नव्हतं, कारण आमचे साहेबसुद्धा जास्त मोबाईलवरनी शूट करायला मागत नाही, त्याच्यामुळे मला शूट करावं लागतं. आणि त्याच्यामुळे मग मला त्यांच्यासोबत खेळायला, म्हणजे तुम्हाला दिसणं दिसलं नाही की मी त्यांच्यासोबत खेळते, तर ॲक्च्युली मी त्यांच्यासोबत खेळत असते नेहमी.
तर आता बघू शकताय गोलूची रनिंग बघा केवढी फास्ट आहे. गोलू रनिंगमध्ये खूप फास्ट आहे. मला वाटलं ह्यावेळेस स्कूलमध्ये तो रनिंगमध्ये येईल, पण तो रनिंगमध्ये आला नाही. तर तो सॅक रेसमध्ये फर्स्ट आला आहे आणि फ्रॉग रेसमध्ये सुद्धा सेकंड आला आहे. तर बघू शकताय केवढा फास्ट रनिंग आहे त्याची. त्रिशाला एवढं काही म्हणजे त्याच्यासारखं धावता येत नाही.
अरे कर ना त्याला बंद कर ना.
आणि इथे फायनली त्याने आता बॉलसुद्धा आज तोडून टाकलाय.
काय करतोस
बघू शकताय मागच्या वेळी बॅडमिंटन तोडली, ह्यावेळेस त्याने बॉल
मी बॉल फोडला. <laughs>
काय केलास तू?
तोडून टाकलाय.
फुटला बॉल,
बॉल फोडलास? मग आता मागच्या वेळी बॅडमिंटन तोडलीस
फुटला. मी कुठं तोडली ती ते वायर असं ते तुटलं.
मग, आणि आता यावेळेस बॉल फोडलास.
तर म्हणे दात नाही ठेवलेला.
हा,
तो म्हणे दाता नाही ठेवलेला, दाता नाही ठेवलेला
काय केला होता? दाताना ठेवला होता म्हणजे?
म्हणजे दाता नाही मी अटकून ठेवलेला.
तो काय बोलला ते मला तर काय कळलं नाही, तुम्हाला समजलं असेल तर सांगा मला काय
झाला?
अरे चिकन टेप लावीन घरा गेले हो.
बोलला होता तो. आणि याची
घरा घरी
काय करणार?
लँग्वेज बघा पूर्ण आता जिथे आमच्या इथे पोरांच्यात खेळतो ना, फुल आगरी बोलतो कंप्लीट, पूर्ण गा असं आगरी बोलायला लागलाय तो.
गेल्यावर चिकन टेप लावीन. ए अरे हाताशी थांबव ना तेव्हापर्यंत. काप काप. ए हवा कुठं घेतस? दे इकडं. कुठं हवा येतोय? हवा कुठं येतोय?
आता बाहेर आले म्हणजे काहीतरी खाणं होतंच बाहेरचं, आणि ते नेहमीचंच आहे. इथे vadala lakeला आलो ना नेहमी की यांचं खाण्यावरच लक्ष असतं जास्त, खेळण्याचे जास्त. तर इकडे त्यांना आणावंच लागतं खाण्यासाठी. आणि गोलूचे मोमोज फेवरेट आहेत आणि त्याला असे स्टीमवालेच मोमोज आवडतात, फ्रायवाले आवडत नाही, त्याच्यामुळे मग तेच घेते. आणि कसं आम्ही जेवून आलो होतो त्याच्यामुळे जास्त नाही, पण नॉर्मली थोडंफार तर घ्यावंच लागतं यांच्यासाठी, तर त्याशिवाय घरी पण येत नाही खाल्ल्याशिवाय काहीतरी. तर मग आता मोमोज घेतलेत. त्यानंतर मग मोमोज खाल्ल्यानंतर मग एक पिझ्झा ऑर्डर केला आहे. तर तो खाल्ल्यानंतर मग आम्ही घरी निघणार आहोत.
गरम आहे ना मन.
कसे आहेत?
माझा अख्खं पडला याच्यात.
कसे आहेत?
हा पण मी मिक्स करतोय.
हा, कसं आहे?
आता पण मी मिक्स करतोय.
तर गरम आहे. मम्मीची तर चीज दिंगला.
हो.
गरम आहे.
बोलो.
तर आता घरी निघालो आणि घरी जाता जाता इथे बघू शकताय शिवाजी महाराजांचा स्मारक आहे. हे किती मस्त सजवलं आहे. आता उद्या होती शि शिवजयंती, त्याच्यामुळे मस्तपैकी सजवलं. मला वाटलं आतमध्ये जाऊन देतील आजच, पण त्यांनी गेट बंद ठेवला होता. मग काय केलं, बाहेरूनच फोटो काढले, थोडीशी व्हिडिओ काढली आणि मग तिथून निघालो आम्ही. बघू शकते किती छान अशी लाईटिंग आणि केवढं मस्त वाटतंय इथे. आणि आणि आता कसं बारा वाजता रात्री तिथे सगळे ढोल पथक वगैरे आले होते.
अरे थांब.
तर आत्ता वाजले तर रात्रीचे साडे अकरा आणि आता आम्ही घरी आलो. मस्त एन्जॉय केला बाहेर, बरं वाटलं जरा बाहेर जाऊन. आणि इकडे आता लगेच कपडे उपडे चेंज करून मोकळा झाला आहे. आणि या मॅडम पण झोपल्यात जरा. कपडे वगैरे चेंज कर, फ्रेश हो जा जराशी, झोपायला चल.
झाला हातपाय धुवाला. हातपाय धुते. हे सकाळचं कपडा
तर चला भेटूया.
इकडे ठेवते.
तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.
Bye.
झाला झाला.